नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपली माणदेश न्यूजची टीम पोहोचलेली आहे स्वराज्याची राजधानी सातारा या ठिकाणी. आज साताऱ्यामध्ये मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील येणार आहेत. तर पूर्ण साताऱ्यातून आणि आजूबाजूच्या तालुक्यातून किंवा शेजारच्या सुद्धा जिल्ह्यातून या ठिकाणी मराठे एकवटलेले आहेत. आता त्यांच्या भूमिका आपण जाणून घेऊया. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही निमसोड खटाव, मान खटाव मधून आलोय. निमसोड तालुका खटाव इथून आलोय.
हा हा
एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. एका शेतकऱ्याच्या पोरानं एक एक संघ कसा, म्हणजे समाज एक संघ कसा करते ती ते दाखवून दिलेलं आहे. म्हणजे ओल्ड रेकॉर्ड झालेला आहे की हा मनोज दादा कुठेही जरी आले जरांगे पाटील तरी त्या ठिकाणी सर्व मराठा समाज एकत्र येतोय. आजपर्यंत विस्कटलेला मराठा समाज एकत्र करण्याचं काम मनोज दादांनी केलेलं आहे. हे बघून जरा बरं वाटतंय, कारण आजपर्यंत नुसतं लोकांनी ही पताका ती पताका केलं, पण आता लाल भगवा जर दिसायला लागलाय सगळीकडे. एक शिवरायांचं नाव यायला लागलंय प्रत्येकाच्या तोंडातून, ते बघून जरा बरं वाटायला लागलंय. मागचा इतिहास जरा कळायला लागलाय, मुलांच्या पण लक्षात यायला लागलंय आणि तरुण पिढीने एक आदर्श घ्यावा या सगळ्या आंदोलनाचा.
दादा, आता मराठा समाज अत्यंत कष्टाळू किंवा स्वराज्याचे रक्षण करणारा किंवा राज्यकर्ते जमात होती. मराठ्याची पोरं सुद्धा हुशार आहेत. तुमची पोरं हुशार असून सुद्धा पैसे सुद्धा तुम्हाला ऍडमिशनला जास्त भरावं लागतं, तर ह्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, त्यासाठीच, कारण सगळीकडेच पैसे आहेत असा विषय नाही. दादांनी जो विषय घेतलाय मनोज दादांनी की शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळावं, तर तो विषय अतिशय चांगला आहे. कारण पोरांना 80-85% मार्क पडून देखील त्या पोरांना त्या ठिकाणी शिक्षणात किंवा नोकरीत घेता येत नाही किंवा घेत नाहीत, आणि इथं 40 आणि 45% वाल्याला मुलं तिथं त्या ठिकाणी जात आहेत. आणि तुम्ही पाहताय या आता जी एक शासकीय संस्था असू द्या कुठल्याही, त्या ठिकाणी सर्व जे अधिकारी आहेत ते 40, 45, 50% वालेच आहेत. त्यामुळे त्यांना पण काही त्याचा अभ्यास नाही. पण चांगली हुशार मुलं, म्हणजे आमचं पण म्हणणं आहे की जी हुशार आहेत त्यांना तिथं ही मिळालं पाहिजे, तरच समाज सुधरेल किंवा समाजात क्रांती घडेल किंवा चांगल्या पद्धतीनं चांगली लोक आली तरच देशाला त्याचा फायदा होईल, राज्याला फायदा होईल.
धन्यवाद. दादा, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही खटावमधनं आहे, निमसोडमधनं.
हा हा
माझी मुलगी 49, 69 मार्क पडून सुद्धा नापास झाली होती. मी मुंबईला वाशी येथे मेळाव्यासाठी गेलो होतो आणि 49ची जर अदर कास्टवाली जर पास होत असली तर आम्हाला कासरं घेऊन फास लावण्याशिवाय दुसरा उपयोग नाही. 1.5 एकर जमीन आहे आम्हाला, इथून दुसरं काय करणार आहे?
लाल मराठा!
मराठा.
लाख मराठा.
काही वक्ते म्हणतात की आमच्या ताटातलं घेतलं, आमच्या ताटातलं. तुम्ही ओपन मध्ये आमच्यात अर्ज भरू नका. तुमच्या जातीचं आहे ना आरक्षण, तिकडे तुम्ही अर्ज भरा ना. आमच्या ताटातलं तुम्ही खाताय म्हणताय, आमच्या ताटातलं तुम्ही घेऊ नका. आमची ताटं आम्हाला शाबूत राहू द्या. आमची मुलं कशीही टॅलेंटमध्ये पुढे जाऊ शकतात. बुद्ध्या वाटताना परमेश्वरानं बुद्ध्या अशी नाही वाटली, जाती आहे. तुम्हाला सगळ्यांना बुद्ध्या सारखे दिलेले आहे. पैशाच्या जोरावर बुद्ध्या होता येत नाही. टॅलेंटवाले जाऊ द्या पुढं, आम्हाला एवढंच म्हणायचं आहे. माझे 99% मार्क मला पोरी सुद्धा आहेत, पण त्यांना शेजारी बसली तर त्याला ड्रेस जर वाटला तर त्याला सांगावं लागतं की ह्याला ड्रेस कसा भेटला, आपल्याला गरीब असून ड्रेस भेटत नाही, तर म्हणावं लागतंय की बाबाच्या ती अमक्याच जातीचा आहे. मग इथं तुम्ही जात सांगितली जाते, जात सांगू नका. आरक्षण, शैक्षणिक आरक्षण आहे, काढून टाका. तुम्हाला कुठलं द्यायचं आहे ते द्या, फक्त टॅलेंटवर चाला पुढं, मेंदूवरती चाला. परमेश्वरानं सगळ्याला मेंदू सारखे दिलेत, असे जाती नाही मेंदू वाटले नाहीत कुठेच.
दादा, आता तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये 90 दिवस उपोषण केले, कधी 21 दिवस, कधी 7 दिवस, कधी 9 दिवस.
हो साहेब, हो.
आता दादा असं म्हणतायत की येणाऱ्या 29 ऑगस्ट पर्यंत जर हे सरकारनं मराठ्यांना 50%च्या आतून ओबीसी मधून टिकणार आरक्षण दिलं तरच ते ऐकणार आहेत. जर मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं तर मनोजदादांनी विधानसभा लढवायची सुद्धा तयारी ठेवली. परंतु आता तुम्ही म्हणला खटावमधनं आलाय, तर तुमच्या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये बरेचसे गडी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. काही ठिकाणी स्नेहभोजन होत आहेत, कुठं मेळावे होत आहेत. तर तशा वेळेस जर मनोजदादांनी एखादा दगड उभा केला तर त्या किंवा सर्वसामान्य मराठ्याचं पोरग उभं केलं तर त्याला तुम्ही आमदार करणार का?
अहो, मी स्वतः स्वतः गवंडी काम करतो. मी एक महिना पूर्णपणे कामाला सुट्टी ठेवून सुद्धा दादाचा जो उमेदवार देईल त्याच्या मागे मी पूर्ण माझे मी काम धंदा सोडून माझा मी पूर्ण एक महिना त्यांच्या दादांच्या उमेदवाराच्या पाठीमागे निशुल्क काम करू शकतो. मी पूर्ण वेळ देणार. दादांनी कोणीही उमेदवार देऊ द्या खटाव मानमधून, मी कोण सुद्धा असू द्या, मी त्याला आम्ही मतदान करू आणि मी स्वतः त्यांच्या बरोबर असणार आहे.
महाराष्ट्रात
मित्रांनो, ह्या आहेत स्वराज्याची राजधानी सातारामध्ये सातारा जिल्ह्यातील मराठ्यांच्या भावना. मराठ्यांना आरक्षण कशासाठी पाहिजे हे आता तुम्ही ह्या दादांच्या ह्याच्यातून समजून घेतलंय की स्वतःची मुलगी तिला जर शाळेत ड्रेस मिळाला नाही आणि तिच्यापेक्षा म्हणजे लोकपती असणाऱ्या लोकांना मिळतो, त्यावेळेस आम्हाला आमची जात सांगावी लागते यांना की बाबा नो, आपण या या जातीचा आहे म्हणून आपल्याला भेटला नाही.
कोर्टाच्या समोर आहे, कोर्टाच्या, सरकारी कोर्टाच्या समोर.
अजून कोण काय बोलणार आहे का?
नाही, सरकारनं आता जी लोकसभेला जी मनोजदादांनी जसा ज्या पद्धतीनं आदेश दिला नसून लोकांनी ओळखून ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांचं जे खासदारांचे जे कल्याण झालं, तसंच जर आता जर आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या विधानसभेला ही लोक मनोजदादांच्या इशाऱ्यावर 100% ह्याच्यात एक बदल करतील.
हा,
कारण जर तुम्ही आरक्षण दिलं तरच ही टिकणार आहे, नाहीतर अन्यथा इथून पुढे दादाजी सांगतील त्या पद्धतीनं मराठा समाज ऐकणार आहे. एवढं बोल थांबतो.
बदल म्हणण्यापेक्षा मराठा आरक्षण विरोधी जे असतील, जे मराठ्यांना आरक्षण देणार नाहीत त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आता तुम्ही गप्प असणार धन्यवाद मित्रांनो, तुमच्या भावना पोहोचवल्या जातील.
बरोबर.
अजून कोण काय बोलतंय?
बाकीच्या कुठल्याही इतर समाजाच्या ह्याच्यावरती आरक्षणावर मराठा समाज कधी आक्रमक झालेला नाही. कुठल्याही इतर समाजाला कुठल्याच आरक्षण काढून घ्या असं कधी म्हणलेलं नाही. आरक्षण देताना सुद्धा आरक्षण देताना सुद्धा मराठाच त्यावेळी राज्यकर्ते होते, त्यांनीच इतर समाजाला आरक्षण दिलेलं आहे.
आम्हाला फक्त मिळावं. त्यावेळेला मराठा कधी विरोध केला नाही.
त्यामुळे विरोध कोणी केलेला नाही. त्यामुळे इतर समाजालाही सगळ्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा.
आणि आता करू नये विरोध.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
बंद करायचं.